नमस्कार. नवरात्रीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. 9 या अंकाला विशेष महत्त्व आहे. नवरंग, नवग्रह, नवरस, 9 महिने 9 दिवस बाळाचा जन्म होण्यासाठीही लागतात आणि बीज अंकुरित होण्यासाठी मातीतून सुद्धा 9 दिवस लागत असतात. आणि म्हणून जगाची निर्मिती करणारे माता आणि माती यासाठीही 9 हा अंक विशेष महत्त्व आहे. आणि म्हणून पहिल्या दिवशी नवरात्रीच्या घटस्थापना केली जाते. या घटामध्ये आपल्या शेतातील पाणी, तसेच घटाच्या खाली माती आणि त्यामध्ये 9 प्रकारचे धान्य याचं रोपण केलं जातं. खरं तर आपल्या सणाच्या मध्ये विज्ञानाचं किती महत्त्व आहे यातून दिसतं की खरीप हंगामातून रब्बी हंगामाकडे जात असताना नेमकं कोणतं बीज अंकुरित होतं हे 9 दिवसांनी आपल्याला दिसत असतं. आणि म्हणून आपले सण, आपली परंपरा किती विज्ञानाला धरून आहे हे आपल्याला जाणवतं. आणि शेती आणि माती याच्याशी नाळ असणारे आपण सगळे, आणि म्हणून हा नवरात्रीचा सण आदिशक्तीच्या स्थापनेचा क्षण, हा सण या पद्धतीने सुरुवात घटस्थापनेपासून होते आणि 9 दिवस देवीची आराधना केली जाते. देवीचे अनेक रूपं आहेत आणि या सगळ्या रूपांचं महत्त्व आणि खरं तर आपल्या प्रत्येकामध्ये देवी आहे. प्रत्येक घरातील स्त्री ही खरं तर देवीच आहे. आणि या देवीची आराधना म्हणजे काय, तर तिची काळजी घेणे. आज आपण आजूबाजूला बघतोय की सुरक्षित वातावरण नाहीये. अनेक प्रसंगांना, अनेक संकटांना तिला तोंड द्यावं लागत आहे. आणि म्हणून देवी म्हणून आपण स्वतःतील ज्योत पण जागृत केली पाहिजे. आणि म्हणून आपल्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या कर्तृत्ववान, ज्यांची प्रेरणा आपण घेऊ शकतो, अशा महिलांचं आपण एक सिरीज सुरू करत आहोत, आव्हान नवदुर्गांचे. आपण सगळ्यांनी हे नक्की बघावे. आपल्याच आजूबाजूला असणारी ही प्रेरणा आहे. आणि म्हणून या दुर्गा, या आदिशक्तीची प्रार्थना करत असताना, वंदन करत असताना या सणापासून आपण प्रेरणा घ्यावी. असा हा नवरात्रीचा सण आपण सगळ्यांनी साजरा करूया. आणि नवरात्रीच्या पुन्हा एकदा आपण सगळ्यांना मनापासून खूप शुभेच्छा. धन्यवाद.